तर आता ही थेट दृश्य आपण पुण्यातली पाहतोय. शनिवार वाड्यामध्ये एक राडा झाल्याचं पाहायला मिळतंय. आंदोलनकर्ते आणि पोलिसांमध्ये झटापट झाल्याचं पाहायला मिळतंय. नमाज पठणवरून मेधा कुलकर्णी आक्रमक झालेला होता आणि खासदार मेधा कुलकर्णींकडनं त्यानंतर एक व्हिडिओ शेअर करण्यात आलेला होता. या ठिकाणी पतित पावन संघटनेकडनं आंदोलन करण्यात आलेलं होतं, एक शुद्धीकरण करण्यात आलेलं होतं. त्यानंतर या आंदोलन करताना धरपकड करण्यासाठी या ठिकाणी पोलीस जमा झाल्याचं पाहायला मिळतंय. पोलीस आणि आंदोलनकर्त्यांमध्ये धरपकड झाल्याचं आपल्याला या दृश्यांच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. एक अतिशय महत्त्वाची बातमी पुण्यातून आलेली आहे. शनिवार वाड्यामध्ये काही मुस्लिम बांधवांकडनं नमाज पठण केलेलं होतं, त्याच्या विरोधात हिंदू संघटना आक्रमक झालेल्या होत्या आणि त्यांच्याकडनं हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. तर ही पुण्यातली थेट दृश्य आपण पाहतोय. पुण्यामध्ये शनिवार वाड्यामध्ये नमाज पठण केल्याचा आरोप करण्यात आलेला होता. त्यानंतर खासदार मेधा कुलकर्णींचा आपण काही वेळेपूर्वीच व्हिडिओ पाहिलेला होता. त्यांनी आक्रमक भूमिका घेतलेली होती, आरोप केलेले होते नमाज पठण इथे करू देणार नाही अशा पद्धतीचं अशा पद्धतीची आक्रमक भूमिका त्यांनी घेतलेली होती. त्यानंतर पतित पावन या संघटनेने या ठिकाणी गोमूत्र शिंपडून शेणाने सारवून त्या ठिकाणी शुद्धीकरण केलेलं होतं.